बस बस.
आघाडीचा, महाविकास आघाडीचा. ए नारी, ए नारी.
नमस्कार तमाम सोलापूरकरांना. आम्ही काँग्रेस भवन सोलापूर जिल्हा या ठिकाणाहून समस्त सर्व काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि जनसामान्य वात्सल्यातून जे आलेले आहेत, सगळ्यांमध्ये अशा ते जन आनंद आता सध्या ठिकाणी येताना दिसतो आहे की आम्ही या ठिकाणी जो केलेला आहे, काम आहे, ती जनसामान्यांचं काम करण्याचा मानामध्ये केलं होतं. आदरणीय चेतन नरोटे साहेब, शहर जिल्हाध्यक्ष आपले नंदकुमार साहेब आणि त्यात आमचे जे काही तरी या ठिकाणी उपस्थित आहेत, विज्ञान तंत्रज्ञान श्रीशैल रंथांबे, माझ्या सर्व बऱ्याचशा आम्ही या ठिकाणी केंद्र ठिकाणी ठिकाणी सोलापूरचे जे सामान्य आहेत त्यांच्यामुळे आम्हाला हे यश आहे. आम्ही अशा प्रकारचा मनात धरत नाही की कार्य खूप आम्ही मिळाला नाही आहे, तरी सोलापूर रहिवाशांमुळे आपल्याला मिळालं आहे. तमाम सोलापूर रहिवाशांसाठी आता हा दिवस येणार आहेत. इथून पुढे सोलापूरमध्ये सेवक असो, पंचायत समिती परिषद सदस्य असो किंवा आमदार असू द्या, त्या सगळ्यांनी त्यांच्या त्यांचं कार्य योग्य पद्धतीने पार पाडले. येणाऱ्या लोकांचा समस्या निर्माण होती, वेगळ्या प्रकारच्या राजकारणात परिस्थिती निर्माण झाली, ते आता नाही होणार आहे असं आम्हाला वाटत आणि तमाम प्रकारे अभिनंदन, आभार मानतो.